नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या सोसायटीची श्री प्रभू हाईट सोसायटीची पूजा आहे. आता मी चालले, हळदी कुंकूचा वेळ झाला आहे, थोडा लेट झाले मी. हळदी कुंकू पण आहे, डान्स आहेत आणि हळदी कुंकूच्या वेळेला सगळ्या महिलांना मी उखाणे घ्यायला लावणार आहे, अगदी मालवणी पद्धतीमध्ये. हा. आमच्या बिल्डिंगमध्ये जास्त करून तर सगळ्याच महिला, म्हणजे जास्त करून तर मालवण साईडचेच आहेत. हळदी कुंकू झाल्यानंतर आमचा डान्स पण आहे, ग्रुप डान्स. ग्रुप डान्स झाल्यानंतर काही मुलांचे, छोटे छोटे मुलांचे डान्ससुद्धा आहेत, ते सुद्धा बघण्यासारखे डान्स आहेत. आजच्या ब्लॉगमध्ये सगळं तुम्हाला पाहायला भेटेल आणि माझा जो स्पेशल डान्स आहे, आमचा ग्रुप डान्स, तो तुम्हाला शॉर्टमध्ये पाहायला भेटेल, तर नक्की बघा. आणि आजचा व्लॉग खूप मस्त बघण्यासारखा आहे आणि खरंच मजा येणार आहे आजच्या व्लॉग. फर्स्ट टाईम करते मी आजच्या सोसायटीचा व्लॉग, खरंच मजा येणार आहे. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजचा व्लॉग पूर्ण बघा. आपल्या श्री प्रभू हाईट्स सोसायटीला बरोबर दहा वर्ष पूर्ण झाली आहेत या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये. दरवर्षी सोसायटीच्या पूजेला आम्ही सगळे एकत्र येऊन पूजेची शोभा, मनोरंजन कसं वाढेल यातच सगळे बिझी झालेले असतात. पूजेच्या दिवशी सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढली जाते. अशी रांगोळी छान काढतात ना की कोणी आलं की पहिली नजर रांगोळीवरती पडते. संध्याकाळ झाली की हळदी कुंकूसुद्धा असतो सोसायटीचं. सगळे महिला मंडळ आम्ही एकत्र येऊन मस्त हळदी हळदी कुंकूसुद्धा साजरा करतो. खरंच मस्त मजा येते हळदी कुंकूच्या वेळेला. मुलांचे, महिलांचे काही गेम्ससुद्धा असतात, जसं की बकेट बॉल, संगीत खुर्ची, बरेच ॲक्टिव्हिटीज असतात. डान्ससुद्धा असतात लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. याचा सगळा क्रेडिट आमच्या सोसायटीतील कमिटी मेंबरला जातो. तर चला आता आपण पूजेला सुरू करूया. हळदी कुंकूपासून ते डान्सपर्यंत सगळे व्हिडिओ आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला पटकन. आजच्या पूजेसाठी पूजेसाठी जी छान रांगोळी काढली ती ह्या दोघींनी काढलेली आहे.
Thank you.
Thank you. तर तुम्हाला दाखवते किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे बघा, मस्त. हे दिवे कसले आहेत?
हे दिवे पाण्यावरती चालतात.
पाण्यावरचे.
हा, पाणी ड्रॉपने पाणी टाकायचं, मग ते चालू होतं.
किती तास लागलं रांगोळी काढायला?
रांगोळी काढायला आम्ही सकाळी दहाला सुरुवात केलेली.
दहाला.
दहा ते बारा वाजेपर्यंत, बारा एक वाजला. हा.
दरवर्षी प्रणाली दरवर्षी रांगोळी काढते, पिंकी पण असते. ह्या वर्षी वहिनी ऍड झाल्यात रांगोळी काढायला. <laughs> खूप सुंदर दोघींनी मिळून रांगोळी रांगोळी काढली आणि पिंकी पण आहे, पण ती आली नाही. घरी गेले का ती?
घरी गेले.
ओके. छान रांगोळी काढ, दरवर्षी रांगोळी काढतात आणि अशी सुंदर सुंदर असं बघायला भेटतं आम्हाला. पण एवढंच की कुठे ना कुठेतरी पाय लागतच, एवढी मोठी रांगोळी काढली म्हणजे की आत्ताच लग्न झालंय तिचं, म्हणून आम्ही खास तिला पूजेसाठी बोलवलंय.
नक्की हाय. Okay okay thank you.
वहिनी, तुम्ही पण छान रांगोळी काढता.
Thank you.
तुम्ही सांगा आता काय काय तिला क- कुठे कुठे हेल्प केले तुम्ही?
मी आम्ही डिझाईन सिलेक्शन पासून आणि नंतर कलर्स भरण्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन सांगण्यामध्ये आणि बाकी हात त्यांचा जास्त आहे ह्याच्यामध्ये.
हा. अच्छा, खूप छान
काय नाही, सगळ्यांनी मिळून काढले आम्ही
आणि पण मिळून,
फिनिशिंग पण मस्त आहे.
तिघींनी, पिंकी, मी आणि वहिनी, आम्ही तिघींनी पण मिळून काढले.
हा मिळून केले तर जरा आले छान.
खूप सुंदर. खरंच आजच्या पूजेचं जो जो शोभा जे आले ना, असं आतमध्ये एंट्री केलं ना कुणी की पहिलं रांगोळी होती नजर जाते. खरंच खूप सुंदर रांगोळी काढली.
Thank you.
तुमचं नाव आलं पाहिजे पुढे.
<laughs>
लवकर बोला.
सासू माझी दयाळू, दीर माझे हौशी, परशुराम भरतरांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
मग काय एवढा वेळ लावत होतात?
नाही येत नव्हतं, नाही का आता काही एवढे आठवत नाही, आता आठवलं.
मग आता कसं आलं? आठवलं?
काय नाही, सांगा ना, त्यांचा युट्यूब बघून आली म्हणून आठवलं.
किरण वहिनी जास्त प्रमोशन करतायत. होतात कुठे गेलेलं कुठे? आम्ही शोधत होतो तुम्हाला.
जेवायला.
जेवायला एवढी भूक लागली तुम्हाला?
तुम्ही जेवलात ना, मग मला पण जेवायला.
बापरे, वाण घेतलात ना आता? हळदी कुंकू झालं.
ओ, तुम्ही दम देताय की सांगताय?
सांगते, जवळची मैत्रीण आहे ना, म्हणून थोडस ओरडावं लागतं.
ओके, बोला.
चला आता वाण घेतलात, आता त्या पोळ्यांचं करणार काय?
कांदे पोहे.
अरे बापरे, सगळे कांदेच पोळे बोलतायत.
नाही, मी मग मग मी चहामध्ये बुडून खाणार.
फेमस सुके पोळे. चला आता मग छान असं उखाणा घ्या. आता आठवू नका, प्रणाली कामाला लागले, सर्च करते उखाणा, तुम्ही शोधा. आठवा आठवा फटाफट.
हा.
हा घ्या घ्या, लवकर घ्या.
वरातीत होता डीजे वाला, वरातीत होता डीजे वाला, तुषार रावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
चला बापरे.
मैं झुकेगा नहीं साला.
एवढं छान उखाणा येतं, एकदम डॅशिंग. मग एवढा वेळ का लावत होतात?
आठवायला वेळ लागतोच ना.
बापरे, मी घेऊन झाले.
चला तुम्ही घ्या.
काय बघते? सुखानं बघते. मग आज नवीन नवरी समजू शकतो आम्ही.
हाय.
आता प्रणाली मस्त फुल तयारी केली हुकाणा घेण्यासाठी, शोधून ठेवलंय. आता घे नाव.
कमळात उभी सरस्वती मोरावरती, अ, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, अमितरावांचं नाव घेते मी.
बघून बघते.
मस्त छान नाव आहे. आताच लग्न झाले. प्रणाली आमच्या जवळ होती ना, खरंच एकदम म्हणतात ना एकदम जवळची, प्रेमळ स्वभावाची आणि कोणतंही काम सांगितलं तर पटकन ऐकणारी. उखाणा घेण्यासाठी ह्या वहिनी लपत होत्या, शोधून काढलाय ना मी. हळदी कुंकू झालंय. वाण काय घेतला? कुठे आहे तुमचं वाण?
वाण घरी ठेवलं.
घरी ठेवला का?
हा.
वजन लागत होतं वाणचं.
हा काय?
उद्या काय नाश्ता काय करणार उद्या?
उद्या सकाळी उपमा पोहे.
उपमा पोहे, पण आपल्याला पोह्यांचं वाण भेटलंय.
हा, मग पोहे बनवणार.
बापरे. आणि मग आम- आता एक काम करा, वाण घे- घेतलाच तुम्ही, आता छान असं उखाणा घ्या. लाजायचं ना?
नाही नाही, लाजत नाही.
शलाका वहिनीने खूप वेळ घेतला, पण लास्टला असं उखाणा घेतला ना की झुके का नाही, असं तुम्ही काहीतरी घ्या.
सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सचिनरावांचे नाव घेऊन हळदी कुंकाला वाटते तिळगुळ.
बापरे, मस्त छान नाव घेतलं. डायरेक्ट असं आठवलात की शोधलात?
आठवलं.
स्वतः तयार केलं का?
हा, स्वतः तयार.
छान छान, मस्त नाव आहे. आपल्या सोसायटीचं हळदी कुंकू झालं? बरोबर झालं.
बरोबर झालं.
वाण काय काय घेतलं सगळ्यांनी?
पोहे.
पोहे. आता पोह्याचं करणार काय?
कांदे पोहे.
कांदे पोहे बस, दुसरं काय नाही?
पोहे. नाही दुसरं पॅटी.
पोहे पॅटीस. पोहे पॅटीस. तर अ बघा, हळदी कुंकूचं वाण आमचं आलं, पोहे अर्धा किलो.
आलं. ओके.
आता याचं काय बनवणार तुम्ही?
हा, कांदे पोहे.
कांदे पोहे फिक्स आहे. सगळ्या महिलांना विचारते, सगळे बोलतात कांदे पोहे फिक्स.
फिक्स आहे, कांदे पोहे. फिक्स.
दुसरं काय वे- वेगळी नवीन डिश काय बनवणार?
मराठी डिश का? हा, नवीन डिश आता तुम्ही इंट्रोड्यूस करा, आम्ही पण ट्राय करू.
वाण घेतलंय, हळदी कुंकू झालंय आपलं. आता काय उखाणे घ्यायचे आहेत प्रत्येकीने. सुरुवात कुठून करू? इकडून करते, तुम्ही बोला.
अथांग समुद्रात छोटीशी होडी, अथांग समुद्रात छोटीशी होडी, सुधीररावांची माझी लाखात एक जोडी.
अरे भारी भारी भारी. आता या वहिनीकडे द्या. आता प्रांजल वहिनी आमचं उखाणे घेणार आहेत हा?
अं, नाशिकचे का- नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, प्रवीण रावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
अरे बापरे, एवढं छान, कशाला लाजायचं बुवा, बिंदास. आता आमच्या सुमन वहिनी, सुमन जाधव या वहिनी नाव घेणार आहेत. खूप छान नाव घेणार आहेत हा, सगळ्यांनी ऐकायचं आहे. हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. संदीपचं नाव घेते जाधवांची सून.
अरे बापरे, मस्त मस्त. ह्या वहिनीना उखाणा आठवत आहेत. आपण पाच मिनिटांनंतर बघ- घेऊया व्हिडिओ.
Five minutes later.
परत वहिनी नाव घेत आहेत हा, तर प्रॅक्टिस केली त्यांनी नावाची.
हो हो हो.
या
अं,
हटके नाव घ्या.
गणपतीला अं, दुर्वा वाहते दुर्वा, गणपतीला वाहतात दुर्वा, विठ्ठलाला वाहतात तुळशी, योगेश रावांचं नाव घेते आमच्या सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
दुर्वा त्या दिवशी. बस बस, एवढा वेळ लावला, एवढा छान.
हे हा उखाणा यांनी सांगितला जाधव वहिनी.
बापरे, कुणाला बोलू मी? क्रेडिट कुणाला देऊ?
गुरूंना पहिले, पहिले गुरूंना.
छान छान, मस्त नाव घेतलं. अजून महिला बाकी आहेत. मालवणी उखाणे कोण कोण घेणार आहेत?
बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीला गेल वाटे वाकून, आई बाबांचं नाव घेते, सगळ्यांचा सत्यनारायणाच्या पूजेला मान राखून.
मान राखून
असा मग असा घ्यायचं.
धडाकेबाज.
मग आई वडिलांचं कोण घेणार? नवऱ्यांनाच काय एवढं मोठेगिरी द्यायची, आई वडिलांना नको का द्यायला?
बरोबर.
मग काय, ए बाय, बरोबर बघा माझा व्हिडिओ.
झुकेगा नाही.
पण बाई पण भारीच होत एकदम. ए लास्टला करूया हा, बाई पण भारी. हा.
या अंगातच सळसळतंय.
ए बाय, ए पण तुम्ही लोक लय शहाणे आहात हा, चौघी पण तुम्ही लय शहाणे आहात.
हो हो.
मला नाही घेतलं तुम्ही. हा चंद्रा.
ए तेव्हा नवीन चंद्रा येईल ते गाणं बोलू आम्ही.
हा नागिन हो, नागोबा येतील लगेच पाठीमागून.
मला वाटलेलं हे सगळं शूट होणार.
आमचे प्रत्येकाचे.
बिचाऱ्या सुमन वहिनी शांत बसलायत, बघ बघतायत तुम्हाला. हो, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. सर, आज खूप छान डान्स केलंस.
Thank you.
तुझ्या गा कुठलं गाणं होतं ग तो डान्स?
बुलबुल यात्रेचा आम्ही जे तुम्हाला.
तू डान्स क्लासला जातेस?
नाही.
मी बघितलंय तुला, खूप वेळा बघितलं, डान्स क्लासला जातेस.
जाते, पण मी सोडलाय तो क्लास.
अच्छा, मग हे तू स्वतः बसवलंय डान्स?
हां.
मस्त केलं खरंच.
स्वतः कोरिओग्राफी केली.
बाप रे, खरंच मुलं आजची ना खूप टॅलेंटेड असतात आणि खरंच हिने एवढा छान डान्स केला ना, आम्ही तिला बघतच होतो. खरंच खूप मस्त.
Thank you.
हो, welcome. हे आमचे डान्स पार्टनर ह्या वर्षी नवीन नवीन आले आहेत डान्स मध्ये, खूप छान डान्स केला. वनी, तुमचं नाव सांगा.
सानवी नाटेकर.
बापरे, स्टायलिश आहेत हा एकदम, फुल फुल एनर्जी.
एकदम.
आणि आमच्या वहिनी, आम्ही तिघींनी मिळून डान्स केलं. आणि राणी वहिनी, कसं वाटलं तुम्हाला डान्स करून?
छान वाटलं एकदम. अं, नाही, घाबरलं तर अजिबात नाही, पण अं, ऋतुजाच्या मम्मीने, सकपाळ वहिनीने आम्हाला जे प्रोत्साहन दिलं त्याच्यामुळे आम्ही हे करू शकलो.
घाबरला स्टेजवर गेल्या? हा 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 बापरे, पुढच्या वर्षी आपण तिघीनच करायचं का?
<laughs> पुढच्या वर्षी तिघीच तर बघू.
आता डान्स सुरू केलाय ना, तर बंद करायचं नाही, शेवटपर्यंत करत राहायचं
हा, बरोबर,
एकदम
मग.
एकदम.
आणि आपण फुल तिघी जणीने दरवर्षी फुल जोश मध्ये डान्स करायचा.
हंगामा.
बाई पण भारी देवा.
जास्त हो, एक नंबर. गॉगल वगैरे घालून आम्ही डान्स केलाय. शॉर्ट मध्ये तुम्हाला शॉर्ट मध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
ओ my गॉड, एकदम
ह्या तर जास्त फुल जोश मध्ये आहेत हा.
एकदम एकदम जोश. उ ला ला ला,
एकदम फुल आवड आहे ना यांना, एवढे आवड आहे ना डान्सची, बाप रे.
एकदम भारी.
भारी
कधी रील करायचे बोला, मी एक्साइटेड यार.
चालू आहे. आपण बारा एक वाजेपर्यंत आपण चालूच आहे, करायचंच आहे.
बारा एक वाजेपर्यंत
कसं वाटलं डान्स करून पहिल्याच वर्षी?
करू का आता डान्स?
बापरे, मी फक्त विचारते.
पुन्हा करू शकते मी.
स्टेज स्टेज वरती गेलं कसं वाटलं?
एकदम भारी, एकदम एकदम मस्त. कधी स्टार्ट झाला कधी संपला कळालंच नाही.
पहिला आपण टू वीक आपण प्रॅक्टिस करत होतो, बरोबर?
हो बरोबर बरोबर,
पण त्यावेळेस आपणच होतो, पण आता सगळ्यासमोर आपण डान्स करताना कसं वाटलं?
एकदम भारी. म्हणजे वाटलं की आता नाही, स्टेज शो मी बरेच केले, पण आपल्या बिल्डिंग मध्ये मी फर्स्ट टाइम केलाय.
फर्स्ट टाइम केला? फर्स्ट टाइम, पण खरं सांगू का, फर्स्ट टाइम केला, खूप खूप मस्त डान्स केला, कारण की आम्हाला पण यांच्याकडून काहीतरी शिकायला भेटलं.
एकदम भारी. असं वाटलं की हा एक डान्स कमी पडला हो, एक टाकायला पाहिजे होता.
अजून एक टाकायला, प्रॅक्टिस प्रॅक्टिस करताना हाच गा- गाणं किती मोठं वाटत होतं, स्टेजवर गेलं ते छोटं वाटत होतं ना.
येस, हा हा हा, एकदम. आता वाटलं की काय हे असं गेलं आणि आता लगेच आलो रिटर्न.
फक्त एक लगेच संपतं.
केला की नाही डान्स आम्ही, कमी पडला.
मग असं पाहिजे, असं बिंदास राहिलं पाहिजे आपण. सगळ्या महिलांना मी हेच सांगेन की असं आपण बिंदास राहिलं पाहिजे आणि जो काही टेन्शन असेल ते बा हा हा फुल एन्जॉय केला पाहिजे.
एकदम एकदम. येस, आणि खूप एन्जॉय केला पाहिजे आणि खूप एन्जॉय.
हो, बिंदास.
आणि प्रॅक्टिस करताना पण आम्ही खूप एन्जॉय केला.
हो हो,
हो, खूप मजाक मस्ती सगळी आमची चालू
एकदम अं, मस्त.
एकदम.
होती. जो काही टेन्शन असेल ना तो बाजूला ठेवायचा बस, म्हणजे आजारच पळून जातील.
बाजूला बाजूला एकदम.
<laughs> तर आपल्या आज सोसायटीमध्ये, श्री प्रभू सोसायटीमध्ये पूजा आहे, तर हे सगळं तुम्ही अरेंजमेंट कसं करता?
सर्वांचा सहभाग आहे याच्यामध्ये, सर्वांनी मिळून मिसळून राहतात, त्याच्यामुळे हा प्रोग्राम आपला सक्सेसफुल होतो दरवर्षाप्रमाणे.
हा, हो हो, महिलांचं पण काम हलकं करता, हळदी कुंकूचं पण सगळंच तुम्ही आणता.
कारण आपल्या इथे महिला पण ॲक्टिव्ह आहेत, सगळ्या प्रोग्राममध्ये ते सहभागी होतात, इनिशिएटिव्ह घेतात, त्यामुळे हा प्रोग्राम सक्सेस.
हो, अच्छा. ड्रॉइंगचं पण होतं आणि अजून काय ऍक्टिव्हिटीज काल झाले, हे सगळं कसं सगळं सुचतं कसं तुम्हाला?
अ, ही हा एक खूप वर्षाचा परिश्रम आहे आणि ही युनिटी आहे सगळ्यांची, त्याच्यामुळे हे सगळं शक्य आहे.
अच्छा,
आणि याच्यासाठी तुमच्या लोकांचा पण आम्हाला साथ आहे, कारण तुम्ही घरची कामं करता, त्यामुळे आम्ही बाहेरची कामं करू शकतो.
हो हो. आणि आता मुलांना काय बक्षीस देणार?
मुलांना जे पार्टिसिपेट केला आहे, ज्यांनी डान्स केला आहे, सगळ्यांना आपल्याकडे सगळ्यांना बक्षीस आहे. कोणता मुलगा नाराज नाही होणार त्याची आम्ही खबरदारी घेतली आहे. सर्व मुलं अं, कोणता मुलगा नाराज नाही होणार त्याची खबरदारी घेतली आहे.
हा,
सर्व मुलांना बक्षीस आहे, सर्व मुलं खुश होतील या पद्धतीने आम्ही चालू.
अं, तर तुमचा सहभाग आहे.
आणि आम्ही दरवर्षी महिला डान्स करतो, पुरुषांनी कधी करणार ग्रुप डान्स?
<laughs> खूप उत्तम प्रश्न आहे हा, खूप उत्तम प्रश्न आहे.
बोला.
पुरुषांनी पण भाग घ्यायला पाहिजे या या कार्यामध्ये.
केलं पाहिजे किंवा कपल डान्स केला पाहिजे.
हा, डेफिनेटली केलं पाहिजे. पुढच्या वर्षी आम्ही ही अ, नक्कीच तुमचं जे प्रश्न आहे याचं उत्तर तुम्हाला भेटेल.
प्रत्येकाने तुमच्या मिसेसला तुम्ही घ्या,
नक्की नक्की
नक्की
तुम्ही तुमच्या मिसेसला
नक्की याचं पुढच्या
नक्की नक्की
घ्या, असा कपल डान्स झाला पाहिजे.
वर्षी तुम्हाला उत्तर भेटेल. नक्कीच नक्कीच.
नक्की वेळ काढून करू.
वेळ काढून आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, कारण की पूजेची शोभा पण वाढवली पाहिजे.
नक्की नक्की प्रॅक्टिस करू.
बरोबर.
चालेल, एक कपल डान्स किंवा क- आपण एक सिंगल डान्स आम्ही प्रयत्न करू.
हो तेच, बरोबर ना?
येस, पुरुषांनाही प्राधान्य देऊ आम्ही डान्स कार्यामध्ये.
मग तुम्ही त्यांनी नाही घेतलं, तुम्हाला घ्यावं लागेल ना उखाणा.
मला तर येतच नाही, मला तुम्ही गाईड करा, मग मी बोलतो. नाही, एकच येतो, तो घेईल मी, घेईल, येतो, एकच येतो पूर्ण जग.
हो,
म्हटलं लग्नानंतर मी कधीच नाव घेतलेलं नाही.
लग्नाची लग्नाच्या वेळा गृहप्रवेश करतो त्यावेळेस तर घेतला असेल ना?
घ्या घ्या
आठ वर्षापूर्वीची काय आठवण.
आठवा आठवा.
घ्या कुठलाही घ्या.
East or west, Sanju is the best.
अरे बापरे, तुम्ही
बापरे, शॉर्टकट घेतलं.
यांनी माझाच चोरलाय, मला तोच एक येत होता.
हो, तुम्ही घ्या मेथीत मेथी
तुम्ही पण तेच बोला.
आ,
भाजीची.
मेथीत मेथी भाजीची, श्वेता माझ्या प्रीतीची.
हा. हो, पहिल्यांदा असं कुठल्या तरी पुरुषांनी नाव घेतलं बायकोसाठी खास पूजेसाठी, पूजेच्या दिवशी.
धन्यवाद.
मी काय काढायचं काम करतोय.
अरे मम्मी डान्स करते तर मी बोल ना.
माझा चॅनल नाही, माझा वेगळा आहे, माझा वेगळा कंटेंट आहे एकदम. काय, माझा पॉलिटिकल कंटेंट आहे. माझा याच्यात मी काय शूट करत बसत नाही. काय तो पॉलिटिक्स
समुद्राची वाळू चाळीन चाळू, समुद्राची वाळू चाळीन चाळू.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
अरे हा स्वतःच खातोय. सर्वांचे खूप खूप. हे भांडू नका, एकच कप आहे. पुढच्या वर्षी तुम्ही जिंकाल.
तर आता आमच्या पूजेचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच सगळ्या महिलांना मी उठून उठून अशी उखाणे घ्यायला लावत होती ना, येत नव्हतं तरी जबरदस्ती घ्यायला लावले.
लावलंय.
खरंच प्रणयला तर सोडलं नाही मी. तर पूजाचा ब्लॉग आता इथेच एंड करते. आणि आवडलं तर शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा खरंच.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ओके, चला, thank you, bye bye, good night.
Okay, tata, bye bye, good night.